अर्धापूर तालुक्यातील गणपूर येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. माजी मुख्यमंत्री तथा खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, खासदार अजित गोपछडे साहेब, माजी खासदार लोकनेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, भोकर मतदारसंघाच्या प्रमुख आदरणीय विजयाताई चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष स्वागत आयनेनीवार यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष जठन पाटील मुळे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आनंद पाटील, वैद्य पंचायत राज तालुकाध्यक्ष तुळशीराम पाटील बंडाळे, कुश भांगे, संतोष पवार, विठ्ठल बंडाळे, राम कदम, विश्वनाथ खुळे, रोहिदास बंडाळे, गिरी महाराज, परमेश्वर जगिलवड तसेच जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक वृंद आदी उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.